साहित्यरत्न लोकशाहीर बहुउद्देशीय सामाजिक संस्था रेवण सिद्धेश्वर मंदिर विजापूर रोड सोलापूरच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित मिरवणूक कार्यक्रमास महादेव कोगनुरे यांनी उपस्थिती लावली. या प्रसंगी वंचित घटकाला समाजात स्थान मिळण्यासाठी साहित्य रचलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचे स्मरण करून अभिवादन केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष महेश भिसे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित.
तुमचं घर पाडा, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी सर्वेसाठी येतोय. अनेक लोक सोलापूरमधले असे की स्वतःचं घर पाडलेत, पत्राशेड काढून टाकलेत आणि आपली योजना मंजूर होती म्हणून वर्षोवर्ष बिना घराचं राहत आहेत.
एक मिनिट.
या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा आहेत.
इंजिनियर उभे राहिले हा.
नमस्कार सर, सोलापूर महानगरपालिकेकडे 2011 पासून 3840 घरांची मंजुरी.
ते छापले उत्तर नका वाचू. आपण रमाई आवास योजनेतून किती घरं सुरू केली आहेत?
सर, 2700 घरं पूर्ण झाली टोटल.
पूर्ण झाली आहेत?
हो सर.
सर, त्याच्यामध्ये फक्त मुद्दा त्या ज्या सांगत होत्या आपल्या समोर तो हाच आहे सर. आज रोजी 2745 घरं रमाईमधून कंप्लीट झालेली आहेत.
नाही नाही मॅडम, हा
नाही, नाही, किती वर्षात 2468 अपात्र कशाच्या मुद्द्यावर ठरले?
ही आकडेवारी आहे, ही जुनी आहे. ही गेले 3 वर्ष हीच आकडेवारी रिपीट होते आहे.
हा.
साहेब, गेल्या 2 वर्षामध्ये तर एकाही घराला मंजुरी मिळाली नाही.
एकही घर नाही शोकांतिका घरं पाडायला लावतात.
एकाही घराला कोणालाच अनुदान मिळत नाही, कोणालाही सगळ्या टोलवाटोलवीचे काम आहेत
एक पण घर करत नाही.
रमाईचा हा विषय झालाय की ज्या जागेवर तुम्ही मागच्या 3 वर्षात जिथे मंजुरी दिली, आता तुम्ही त्याच जागेवर मंजुरी द्यायला नकार दिलाय का मला माहित नाही.
तिथे.
ती जागा डिक्लेअर्ड आहे, डिक्लेअर्ड स्लम आहे, सगळं असताना मंजूर झालं.
नाही, पहिला मंजुरी दिली आहे, नंतर थांबवतो, खुश होतात नाही, घरं पाडतात. तुम्हाला ती माहिती घ्या, घरं पाडून टाकतात, रस्त्यावर राहतात.
नाही आणि नवीन बांधकाम सोलापूर शहरात दिसून येत नाही अपूर्वा मॅडम.
हा?
दादा, जी रिजेक्ट केली आहे तुम्ही खूप मोठी संख्या.
मी स्वतः माहिती त्यांच्या वाघमारे म्हणून अधिकारी आहेत, त्यावेळेस त्यांच्याकडे फायली सापडत नाहीत. अनेक वेळा सांगितलं जातं, तुमच्याकडे त्याचा नंबर आहे का म्हणून. असा एवढा मोठा मी तुमच्या समोर सोलापूर शहरातले अनेक लोक दाखवतो ज्यांनी घरं पाडून आज रस्त्यावरती आलेले आहेत.
थोडं लक्ष घालून रिजेक्ट झालं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यातून एक 100 पात्र ठरले तर त्यांच्या बांधकामाची सुरुवात करण्याचं काय तुला आकडा जे अर्ज तुमच्याकडे पेंडिंग आहे त्याचं काय करायचं?
येस.
ज्यांची घरं पाडलेत, कोणी पाडलेले आहेत, त्या अधिकाऱ्यांचे नाव आहेत, त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. लोकांना रस्त्यावरती पावसाळ्यात या सगळ्या परिस्थितीमध्ये का मंजूर का केलं जातं मग?
आपल्याकडे बांधण्यासाठीच्या साईट्स तयार आहेत.
आम्ही सांगतोय नावानिशी तुम्हाला अर्ज दिलेला आहे. वाघमारे तुमचे अधिकारी असतील तर उभा करा, त्यांच्या समोर ती लोक मी नेलेली आहेत.
मॅडम, तुमच्या बोलण्यातून.
ऑगस्ट महिन्यातील पहिल्या रविवारी फ्रेंडशिप डे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने सोलापूर शहरात फ्रेंडशिप डेचा उत्साह दिसून आला. मैत्रिणींनी एकमेकींच्या मनगटावर फ्रेंडशिप बँड बांधून फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहरातील नवी पेठ या बाजारपेठेत फ्रेंडशिप डे निमित्त विविध प्रकारचे बँड विक्रीसाठी दाखल झाले होते. हे फ्रेंडशिप बँड खरेदी करण्यासाठी दुकानांमध्ये कॉलेज तरुणींनी एकच गर्दी केली होती. 15 रुपयांपासून 100 रुपयांपर्यंतचे आकर्षक आणि वैविध्यपूर्ण असे फ्रेंडशिप बँड तरुणींना आकर्षित करत होते. यावेळी कॉलेजच्या युवतींनी फ्रेंडशिप बँडचे बंडल खरेदी करून एकमेकींच्या मनगटावर बांधून मैत्री दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मैत्रीचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री जगविख्यात आहे. याच मैत्रीचे उदाहरण सर्वत्र दिले जाते. अशी मैत्री प्रत्येकाची असावी अशी भावना प्रत्येकाच्या मनात व्यक्त होते. हीच भावना व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे फ्रेंडशिप डे. या दिवशी कॉलेजचे तरुण मुले मुली एकमेकांना फ्रेंडशिप डेचा बँड बांधून फ्रेंडशिप डे निमित्त शुभेच्छा देतात. तसेच हा दिवस साजरा करण्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये देखील हा उत्सव मोठ्या स्वरूपात साजरा केला जातो. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना जुना प्रभाग 26 ब मधील मंजूर तक्त्याप्रमाणे नमोद डांबरी डीपी रस्त्याची शासनाच्या योजनेतून मंजुरी करून त्यांना शासन प्रशासन स्तरावर निधी उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी निवेदन दिले होते. ते अद्याप मंजूर झाले नाही. दरम्यान याचबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना भाजप अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्याकडून स्मरणपत्र निवेदन देण्यात आले. मंजूर डीपी रस्ते झाल्यास धुळे सोलापूरकरांचा कायमचा प्रश्न सुटणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर जिल्हा क्षयरोग केंद्राच्या वतीने राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम राबवण्यात येतो. त्या अंतर्गत क्षयरोग मुक्त ग्रामपंचायत या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हे अभियान चांगल्या पद्धतीने राबवून क्षयरोगाबद्दल जनजागृती आणि रुग्णांवर प्रभावी उपचार करून कासेगाव ग्रामपंचायतीला जिल्हाधिकारी डॉक्टर कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यातून सुमारे 56 ग्रामपंचायती यासाठी निवडण्यात आल्या. संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्यातून एकमेव कासेगाव ग्रामपंचायतीची निवड यासाठी झाली, ही वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. 2 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पुरस्कार वितरण समारंभात कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच यशपाल श्रीकांत वाडकर, ग्रामसेवक बाळासाहेब चौगुले यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी जिल्हा क्षयरोग नियंत्रण अधिकारी मीनाक्षी बनसोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेळकंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांच्यासह पुरस्कार प्राप्त गावांमधील सरपंच, ग्रामसेवक उपस्थित होते. क्षयरोग निर्मूलनाच्या गोळ्यांची 30,000 पाकिटे पुरवल्याबद्दल प्रिसिजन फाउंडेशनचे CSR प्रमुख माधव देशपांडे, संदीप पिस्के यांचाही सत्कार करण्यात आला. ही मोहीम राबवण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी घोगरे, आरोग्य पर्यवेक्षक अमोल कोरे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कासेगाव आरोग्य उपकेंद्राच्या डॉक्टर सायली चांदेकर, परिचारिका चौगुले, आशा सेविका यांनी यासाठी अथक परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
उजनी धरणाचे दरवाजे उघडले, 20,000 क्युसेक्सचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण 100% भरले असून आता भीमा नदीत मोठ्या वेगाने पाणी सोडण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर माजी आमदार दिलीप माने यांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह सोमवारी भीमा कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे यांची भेट घेतली. प्रशासनाने पूर नियंत्रणाच्या दृष्टीने उजनी धरणातून सोडण्यात येणारे पाणी कॅनलच्या आणि सीना भीमा जोड कालव्यातून वितरित करावे, जेणेकरून पाणी वितरिकेच्या माध्यमातून गावोगावचे पाझर तलाव, गाव तलाव, साठवण तलाव भरून घेता येतील. त्यामुळे शेतकऱ्याच्या विहिरी, कूपनलिकेच्या पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल. शिवाय जिल्ह्यातील अनेक भागात पावसाचे प्रमाण अत्यल्प आहे. या ठिकाणी पाणी टंचाईच्या समस्या सुटण्यास मदत होणार आहे. तरी जलसंपदा आणि पाटबंधारे विभागातून उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचे योग्य पद्धतीने वितरण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान दिलीप माने यांनी माहिती देताना सांगितले, प्रशासनासोबत अतिशय सकारात्मक चर्चा झाली असून आमच्या मागण्यांवर लवकरच पाणी सोडण्यात येणार असल्याचे यंदा शेतकऱ्यांचा आमच्या मागण्यांनंतर लवकरच पाणी सोडण्यात येणार असल्याने यंदा शेतकऱ्यांना त्याचा पुरेपूर फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी आपल्या पहिल्याच जिल्हा नियोजन समिती सदस्य बैठकीत आक्रमक होत समस्या मांडल्या. दरम्यान मोहोळ तालुक्यातील अनगर येथे नुकत्याच मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालयावरून जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत प्रचंड वादावादी झाली. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, सदस्य चरणराज चौरे आणि मनीष काळजे यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. आमदार यशवंत माने यांच्या मदतीला राष्ट्रवादीचे किसन जाधव यांनी धाव घेत चौरे आणि काळजेंना धारेवर धरले. अचानक उद्भवलेल्या गोंधळामुळे पालकमंत्री चंद्रकांत पाटील देखील गडबडले. यावेळी पालकमंत्र्यांनी यावर तोडगा काढला. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी रामवाडी येथील महापालिकेतील आरोग्य केंद्रातील समस्या मांडल्या. येथील प्रसूतीगृहात सायंकाळच्या वेळी डॉक्टर उपलब्ध नसतात, ही बाब गंभीर आहे. GNM ANM कर्मचारी प्रसूती करतात. तज्ज्ञ डॉक्टर नसल्याने मातेच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत आहे. याशिवाय या ठिकाणी शौचालय नाही, CCTV बंद आहेत, ऑपरेशन थिएटर आहे पण तिथे ऑपरेशन न करता रुग्णांना शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात येतात. अशा गंभीर समस्या यावेळी बैठकीमध्ये त्यांनी मांडल्या.
आम्ही या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झालेलो आहे. व्यासपीठामध्ये सन्माननीय अध्यक्षांच्या समोर आमची भूमिका मांडणं गरजेचं आहे. आमच्या सोलापूर क्षेत्रामधल्या आरोग्याचे जे प्रश्न आहेत ते मांडणं आम्हाला गरजेचं आहे ना. आम्हाला इथं न मांडता केवळ फक्त खासदार आहात म्हणून आपल्या भूमिका मांडायचं असं चालेल का? हा, केवळ फक्त आल्यापासून आपलीच भूमिका जर राष्ट्रपती मांडत असेल तर आम्ही सोलापूरचे प्रश्न मांडायचे नाही का? आमचे सोलापूरचे प्रश्न मांडायचे नाहीत का? खासदार साहेब, पालकमंत्री हे इथं सन्माननीय अध्यक्ष आहेत या व्यासपीठाचे. केवळ आम्हाला बसा म्हणत असलं तरी तुमचे प्रश्न असेल सोलापूरच्या महानगरपालिकेच्या संदर्भात वैयक्तिक घरचा प्रश्न मांडू लागला, आरोग्याशी निगडीत प्रश्न मांडणार आहे. आरोग्याशी निगडीत प्रश्न मांडायचे आहेत. आपण जर अध्यक्ष अध्यक्ष महोदयांचा अधिकार आपण घेणं उचित नाही खासदार साहेब. अध्यक्ष महोदयांचा अधिकार आपण घेणं उचित नाही खासदार साहेब.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सामान्यातल्या सामान्य माणसाला दिलासा देणारी बातमी हाती लागली आहे. महाराष्ट्र शासनाच्या जनकल्याणाच्या अनेक योजना आहेत, त्याचा लाभ सामान्य जनतेला झाला पाहिजे यासाठी शासन प्रयत्नशील असतंच. अशाच प्रयत्नातून नगर जिल्ह्यातील रुग्णाला नवजीवन मिळालंय. या रुग्णाच्या हार्ट ट्रान्सप्लांट नंतर त्याच्या कुटुंबियांनी व्यक्त केलेल्या भावना या शब्दात व्यक्त करण्यापलीकडच्या होत्या. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्य सरकारने एक महत्त्वाचा वैद्यकीय उपक्रम सुरू केला. या उपक्रमात गरीब रुग्णांना राज्यातील खाजगी तसेच धर्मादाय रुग्णालयात 10% आरक्षित खाटा उपलब्ध होणार आहेत. यासाठी तातडीने मंत्रालयातील मुख्य इमारतीच्या 5व्या मजल्यावर विशेष वैद्यकीय मदत कक्ष सुरू केल्याने विजय निवृत्ती धुमाळ या रुग्णाला नवजीवन मिळालंय.
निवृत्ती धुमाळ आहे. मी चांदा येथील रहिवासी आहे आणि मी पुन्हा येथे हॉस्पिटलमध्ये गेला असता मला हृदयाचा त्रास सांगितला. तर मी तर डॉक्टरांना विचारले, आता काय करावं लागेल? ते आता हार्ट बदलावं लागेल, तर त्याला 23 लाख रुपये खर्च आहे. तर मी परत गावाकडे जाऊन घरच्यांना सांगितले, असा असा प्रॉब्लेम डॉक्टरनी सांगितला आहे. तर मी आता गावात पैसे मागायचा विचार केला, तर लोक हजारात पैसे देणार असल्यामुळे मी त्यांचा विषय सोडून दिला आणि खर्च 23 लाख असल्यामुळे मला मुंबईला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर असून सकाळी 11 वाजता त्यांचे सोलापूर विमानतळावर आगमन झाले. यावेळी त्यांनी माजी नगरसेवक भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांनी निवेदन देऊन सोलापूर महानगरपालिकेच्या कारभाराची तक्रार केली. कोठे यांनी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की सोलापूर महानगरपालिकेत मागील 2.5 वर्षांपासून प्रशासकीय कारभार सुरू आहे. अलीकडच्या काळात कामकाजातील ढिसाळपणा वाढत चालल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आपल्या पक्षाविषयी देखील नाराजीचे सूर उमटत आहेत. तरी महोदयांनी नमूद विषयांच्या बाबतीत गांभीर्याने दखल घेत महापालिकेचा कारभार सुधारणेकामी संबंधितांना आपल्या स्तरावरून आदेश द्यावेत असे निवेदनामध्ये म्हटले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.